मित्रांनो, पंचकर्म उपचारांसोबत जर मेडिकल योगा थेरपी घेतली ना तर मग नक्कीच खूप चांगला प्रभाव दिसून येतो आयुर्वेदाचा. आणि आपण गेल्या पंधरा वर्षांपासून खरं तर आपल्या योगशाळेमध्ये मेडिकल योग थेरपी अतिशय माफक दरात उपलब्ध करून देत आहोत. आयुर्वेदा फर्स्ट या उपक्रमांतर्गत आपण आपल्या चिकित्सालयात वेगवेगळी शिबिरं आयोजित करीत असतो आणि सध्या सहा फेब्रुवारीपासून बारा फेब्रुवारीपर्यंत आपण आपल्या योगशाळेमध्ये मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखी अशा तीन आजारांवर मेडिकल योग थेरपी उपचार शिबिर हे आयोजित होत आहे. मानदुखीसोबत दोन्ही खांदेदुखी असेल किंवा खांदेदुखींसोबत उजव्या किंवा डाव्या हातांमध्ये कळा येत असतील, हात जड होत असतील किंवा हातांना मुंग्या येत असतील किंवा काम करत असताना जर तुमच्या कुठल्याही एका हातामध्ये दौर्बल्य जाणवत असेल, वीकनेस जाणवत असेल, आणि युज्वली ही सगळी लक्षणं खरं तर सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये दिसून येतात आणि अशा आजारांमध्ये खरं तर पंचकर्मासोबत योगा थेरपी घेतली की नक्कीच खूप चांगला गुण दिसून येतो. मानदुखी आहे, पाठदुखी, कंबरदुखी, स्लिप डिस्क, स्पॉन्डायलोसिस, स्पॉन्डायलायटिस, मणक्यांची झीज किंवा दोन मणक्यांमधील गादी सरकणे, सयाटिका अशा सर्वच मणक्यांच्या संबंधित जे आजार असतील या आजारांसाठी खरे तर मेडिकल योग थेरपी फार प्रभावी चिकित्सा पद्धती आहे. कधी कधी योग थेरपी लगेच देता येत नाही. तुमच्या विशिष्ट मांसपेशींमध्ये किंवा स्नायूंमध्ये किंवा कंडरांमध्ये असा एक ताठरपणा असतो, जर आपण स्टीफनेस म्हणतो, आणि जोपर्यंत तो स्टीफनेस असतो तोपर्यंत ते विशिष्ट आसन नाही करता येत. अशा वेळेला त्या मांसपेशींमध्ये, त्या स्नायूंमध्ये तेलं जिरवावी लागतात, तेलांचा मसाज दिला जातो की जेणेकरून त्या मांसपेशींमधील इलास्टिसिटी मेंटेन होईल आणि ती मेंटेन झाली की मग हळूहळू तुम्ही जे आसन करता त्या आसनांचा अपेक्षित परिणाम हा विशिष्ट मांसपेशींवर दिसून येतो, मग हळूहळू तुमचा आजार कमी होतो. मेडिकल योगा थेरपीमध्ये खरं तर रोप्स वापरले जातात, बेल्ट्स वापरले जातात, काही विशिष्ट लाकडी खेळण्यांचा वापर होतो, पिलोज, कुशन्स किंवा ब्लँकेट्स याचा योग्य तो वापर केला ना की त्या मांसपेशींना किंवा त्या विशिष्ट शरीरातील अवयवांना सपोर्ट करणं आणि आधार देण्यासोबत त्या विशिष्ट अवयवांमध्ये असलेल्या मांसपेशींना वळवणं हे फार सोपं जातं. एक लक्षात ठेवत, मानदुखी, पाठदुखी किंवा कंबरदुखी ही युजली युजली मणक्यांशी संबंधित असायलाच पाहिजे असं नाही आहे खरं तर. आयुर्वेदशास्त्रानुसार जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, जर तुम्हाला मायग्रेनचा वारंवार त्रास असेल, ऊर्ध्व आम्लपित्त, वारंवार छातीत जळजळणं, मळमळणं किंवा करपट ढेकरणं किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल, अजीर्ण असेल, वायुगोळा म्हणतात, सतत पोटामध्ये काहीतरी फिरल्यासारख्या संवेदना असतात, दम्याचा त्रास किंवा पोटफुगी किंवा पोट साफ न होणं, वारंवार असणाऱ्या मलावष्टंभाच्या तक्रारी, मुतखडा किंवा मूळव्याधीचे प्रकार किंवा पाळीच्या तक्रारी, तर अशा एक ना अनेक आजारांमध्ये खरं तर मानदुखी, पाठदुखी किंवा कंबरदुखी हे लक्षण सापडतं. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला एक्सरेमध्ये मानदुखी किंवा पाठदुखी किंवा कंबरदुखी संबंधित विकृती असायलाच पाहिजे असा नियम नाही आहे. निदान होणं अपेक्षित असतं आणि ते निदान आपण आपल्या योगशाळेमध्ये व्यवस्थित करतो. तुमची गैरसोय टाळण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यात. अपॉइंटमेंटसाठी तुम्हाला जो नंबर दिसतोय स्क्रीनवर त्या नंबरशी संपर्क साधात. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून गरजू व्यक्तीला या शिबिराचा लाभ घेता येईल.